हे बघा, हा एकदम असा जाळीदार डोसाच म्हणू आपण याला. डोसा हा तयार झालेला आहे. किती कुरकुरीत आहे आणि मस्त असा याला इतकी सुंदर अशी जाळी आलेली आहे. बघा, दिसतच आहे असं व्हिडिओमध्ये किती सुंदर अशी जाळी जाळी आलेली आहे. तर हा नाश्ता जो आहे तो एकदम घरच्या साहित्यांमध्ये आपण केव्हाही मुलांना भूक लागेल तेव्हा अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हा नाश्ता आपण तयार करून देऊ शकतो. आणि जेवढा दिसायला चांगला आहे तेवढा खायलासुद्धा खूपच छान आणि हेल्दीसुद्धा हा नाश्ता तयार झालेला आहे. तरी Pushpa's Kitchen marathीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ बघा. तर इथे मी कांदे कापून घेतलेले आहे, हिरवी मिरची, टोमॅटो, गाजर थोडेसे टाकलेले आहे आणि कांद्याची पात घेतलेली आहे. तर आता हे सगळं साहित्य आहे ते पूर्ण एका भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. एकदम झटपट होतो. कधीही मुलांना जर भूक लागली तर आपण हा नाश्ता एकदम घरच्या साहित्यांमध्ये करून देऊ शकतो. तर हे आपल्या आवडीनुसार आहे काय काय टाकायचं याच्यामध्ये. जर तुम्हाला जेवढं साहित्य म्हणजे भाज्या टाकायच्या असेल त्यासुद्धा तुम्ही इथे टाकून घेऊ शकता. तर इथे फक्त मी तांदळाच्या पिठापासून तयार केलेला आहे हा जो नाश्ता आहे तो तांदळाचं पीठ टाकायचा आहे आणि याचं काही प्रमाण नाही आहे, कमी जास्त तुम्ही सगळं साहित्य याच्यामध्ये टाकू शकता. फक्त तांदळाचं पीठ टाकलेलं आहे मी, हिरवी मिरची वाटून घेतली आहे त्याच्यामुळे तिखट टाकलेलं नाही आहे. जर मुलं हिरवी मिरची नाही खात असतील तर तुम्ही इथे तिखटसुद्धा टाकू शकता आणि मीठ टाकून फक्त इथे याला असं पातळसर बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. बॅटर जेवढं पातळ राहील तेवढा आपला डोसा जाळीदार आणि कुरकुरीत होईल. तर मी इथे थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे तव्यावर आणि असं पातळ पातळ असं पसरवून घ्यायचं आहे. याला असं चम्मचने फिरवायची अजिबात गरज नाही, कारण ते असं चम्मचने फिरवलं तर जमा होईल, म्हणून असं पातळ पातळ आपल्याला असं याला टाकून घ्यायचं आहे बॅटर. हे बॅटर थोडंसं घट्ट झालेलं आहे. नंतर मी याच्यामध्ये अजून पाणी ॲड केलं आणि खूप छान असा जाळीदार आपला इथे हा डोसा जो आहे तो तयार होणार आहे. तर बघा, आता इथे थोडंसं तेल टाकून घेऊया आपण आणि अगदी 2 मिनिटासाठी याला झाकून ठेवायचं आहे. कमी गॅसवर ठेवलं तर छान असा कुरकुरीत होईल. बघा, 2 मिनिटानंतर मस्त असं छान असं झालेलं आहे, जाळी आलेली आहे याला. बघा किती सुंदर अशी जाळी आलेली आहे याला, मस्त अशी, आणि दिसायलाही किती कलरफुल दिसून राहिला आणि खायला तेवढाच टेस्टी झालेला आहे. मुलं अगदी आवडीने खातात आणि याच्यासोबत चटणीची वगैरे अजिबात गरज पडत नाही. तर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही चटणी करू शकता कोणती पण, पण असाही हा नाश्ता तेवढाच छान लागतो आणि पौष्टिकसुद्धा आहे. याच्यामध्ये भाज्या सगळ्या प्रकारच्या, तर तुम्ही याच्यामध्ये दुसऱ्या भाज्यासुद्धा टाकू शकता, तुम्हाला ज्या आवडतील त्या. पत्ताकोबीसुद्धा टाकू शकता याच्यामध्ये. दही वगैरे मी अजिबात काही घातलेलं नाही, तरी पण छान अशी चवीला याची टेस्ट आलेली आहे. तर किती कुरकुरीत झालेला आहे आणि दोन्ही बाजूनी छान असा मी खमंग याला असं शेकून घेत आहे. बघा, एकदम मस्त कलरफुल असा नाश्ता आपला तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये आता मुलांना भूक वगैरे लागते, 4 वाजता 5 वाजता जर मुलांना भूक लागली अशा वेळेस तर झटपट आपण हा कांदे मिरची वगैरे कापून हा नाश्ता तयार करून देऊ शकतो आणि पोटसुद्धा मस्त भरते याच्याने. तर बघा किती सुंदर आहे दिसायलाही आणि खायलाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.